तर बंजारा आणि वंजारी एकच असल्याच्या विधानाचा चुकीचा अर्थ घेतल्याचं स्पष्टीकरण माजी मंत्री Dhananjay Munde यांनी दिलंय. दोन्ही समाज भटके आहेत त्या अर्थानं आपण बोललो होतो, मात्र आपल्या विधानाचा विपर्यास केल्याचा दावा त्यांनी केलाय. बीडमधल्या बंजारा समाजानं एसटी आरक्षणासाठी काढलेल्या मोर्चात बोलताना धनंजय मुंडेंनी बंजारा आणि बंजारा एकच असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्याचा काही बंजारा आंदोलकांनी निषेध केल्यामुळे वाद निर्माण झाला होता.
बंजारा समाजाला तेलंगणात एस टी आहे, राजस्थानात एस टी आहे. काळकुटे साहेब, आम्ही सुद्धा एस टीच आहे तिकडं. बंजारो बंजारो वेगळं का?
बंजारा समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे. तर असे जी काही आहेत विघ्न संतोषी लोक ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात. आता इथंही बऱ्याच ब-, बंजारा समाजाचे लोक, त्यांना जर विचारलं तर आम्ही म्हणताना बंजारा वंजारा एक अशा संबंधित विषय आहे, कारण आम्ही भटके आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.